आज दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्रीय वित्तमंत्री माननीय निर्मला सीतारामन यांनी 2025चं बजेट लोकसभेमध्ये सादर केलेले आहे. या बजेटमध्ये नोकरदार वर्गाला किती पगारावर किती टॅक्स म्हणजे इन्कम टॅक्स कर भरावं लागते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. जर तुमचं उत्पन्न 12 लाख ते 16 लाख असेल तर 15% कर, 13 लाख पगार असेल तर 75,000 कर, 14 लाख पगार असलं तर 90,000 कर, 15 लाख असेल तर 1,05,000 कर. जर तुमचं उत्पन्न 16 लाख असेल तर 1,20,000 कर भरावं लागते. जर तुमचं उत्पन्न 17 लाख असेल तर 1,40,000 कर. जर तुमचा पगार 18 लाख असेल तर 1,60,000 एवढं कर आहे. जर तुमचं पगार 19 लाख असेल तर तुम्हाला 1,80,000 एवढं कर भरावं लागते. जर तुमचं उत्पन्न 20 लाख असेल तर 2 लाख एवढं कर तुम्हाला भरावं लागते. जर तुमचं उत्पन्न 21 लाख म्हणजे पगार 21 लाख असेल तर 2,25,000 एवढं कर भरावं लागते. जर तुमची पगार 22 लाख असेल तर 2,50,000 म्हणजे 2.5 लाख एवढं कर भरावं लागते. आणि जर तुमची पगार 23 लाख असेल तर 2,75,000 एवढं कर भरावं लागते.